रोज रोज तीच ती कामे करून आपल्याला खूप असा कंटाळा येतात. मग तीच कामे जर आपण थोडी tips आणि ट्रिक वापरून केली तर? नमस्कार, मी प्रीती, Priti Khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज पुन्हा घेऊन आलेली आहे काही tips and tricks जे कठीणातले कठीण काम अगदी सहज आणि सोपे करेल. तर इथे बघा, जी आपली पहिली tips आहे ती आहे अशा कांद्याबद्दल. आपण बाजारातून कांदे आणत असतो आणि आठवडाभरासाठी म्हणा, पंधरा दिवसासाठी किंवा महिन्याभरासाठी आपण ते घरी स्टोअर करून ठेवतो, कारण आपल्याला रोजच फोडणीसाठी कांदा लागत असतो किंवा आपण भाजीत कांद्याचा वापर करत असतो. तर मग काय होतं की आपण त्या कांद्यावर जर लक्ष दिलं नाही तर कांदा अशा प्रकारे खराब होतो. कारण काय, तर कारण असं असतं की त्याच्या जे कांदा असतो, कांद्याच्या समोरच्या भागाला असा मूळ असतं आणि ते मूळ काही दिवस आपल्या घरी राहिलं की त्याला असा कोंब फुटतो व तो कांदा खराब होण्याची शक्यता असते किंवा तो कांदा खराब होतो. मग आपण इथे काय करू शकतो, तर आपण छान असा इथे आज tips पाहणार आहोत. तर ती tips कशी, तर आपल्या कांद्याला जे समोर आलेले जे मूळ असतात ते मूळ आपल्याला चाकूने काढून टाकायचे आहे. बघा, ज्या प्रकारे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याच प्रकारे आपल्याला जेवढेही आपण कांदे स्टोअर करून घरी ठेवणार आहे तेवढेही कांद्याचे जे समोरचा मूळ असते ते काढून टाकायचे आहे. याने काय होईल की मूळ काढल्या कारणाने आपल्या घरी हे कांदे जर आपण ठेवले तर त्याला मूळ नसल्या कारणानं तो कांदा खराब होणार नाही किंवा त्याला कोंब फुटणार नाही आणि कोंब न फुटल्या कारणाने हा कांदा खराब होणार नाही व आपल्या घरी आपण बरेच दिवस हे कांदे असेच असे ठेवू शकतो. नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही पहिली tips कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. आजची आपली दुसरी जी tips आहे ती आहे अशा लोणच्याच्या भरणीबद्दल. आपण बाहेरून लोणच्याची भरणी किंवा सॉस म्हणा किंवा जाम वगैरे असं विकत आणत असतो, जे मुलांना खूप आवडतं आणि मुलांसाठी आपण बाहेरून ते आणतो आणि त्यांना देत असतो. मग काय होतं की जेव्हा आपण ते विकत आणतो तेव्हा त्याला की नाही कंपनीकडून असं पॅकिंग असते. पॅकिंग असल्याकारणानं त्याच्यामध्ये बिलकुलच हवा जात नाही आणि की ते टाईट असते, त्या कारणानं हवा न गेल्या कारणानं ते खराब होत नाही. पण आपण घरी आणलं की काही दिवसातच तुमच्या लक्षात येईल की तुम्ही फ्रीजमध्ये जरी ठेवलं तर ते थोडंफार असं खराब व्हायला लागतं किंवा त्याच्यात थोडाफार वास यायला लागतो. ते का, तर कारण की त्याच्यामध्ये काही कुठून ना कुठून आपण उघडतो त्या कारणाने त्याच्यात हवा जाते किंवा तशीही पॅक करून जरी ठेवलं तरी थोडीफार तर त्याला लिकेज होऊन ते हवा जाते आणि हवा गेल्या कारणाने ते खराब होण्याची शक्यता असते. म्हणून आपल्याला इथे काय करायचं, तर आपल्याला घ्यायची आहे पन्नी. पन्नी घेतल्यानंतर त्या पन्नीला असे गोलाकारमध्ये आपल्याला कापून घ्यायचं आहे. आता बघा, ज्याप्रमाणे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याचप्रमाणे आपल्याला ते कापून घ्यायचं आहे. कापल्यानंतर इथे बघा आपल्याला छान अशा गोलाकारमध्ये पन्नी मिळेल. आता इथे दोन अशा पन्नी मला मिळालेल्या आहे ज्याचा आकार मी गोलाकारमध्ये दिलेला आहे. आता आपल्याला कोणतीही भरणी असो, लोणच्याची असो, सॉसची असो की जामची असो, त्याला आपल्याला झाकणं असं उघडून झाकणाच्या खाली त्याला असं पॅक करायचं आहे किंवा त्याच्यावर ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर आपल्याला ते फिटोफिट असं करायचं आहे. तर बघा, आपल्याला जेव्हाही याच्यातलं लोणचं काढायचं असेल तेव्हा आपल्याला हे झाकण उघडायचं, थोडंफार लोणचं काढायचं आणि असं फिटोफिट करून ठेवायचं. याने काय होईल की आपल्या घरी असलेलं किंवा या भरणीतलं लोणचं खराब होणार नाही किंवा याच्यामध्ये हवा न गेल्यामुळे बरेच दिवस हे लोणचं टिकून राहील. ही तुम्हाला दुसरी tips कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. आपली जी तिसरी tips आहे ती आहे सुईमध्ये धागा टाकण्याबद्दल. आता काय होतं की आपण जेव्हा सुईमध्ये धागा टाकायला जातो तेव्हा आपल्याला खूप असा त्रास होतो, कारण की बऱ्याच मैत्रिणींना सुईमध्ये धागा टाकणे खूप असं कठीण जाते. म्हणून सुईमध्ये धागा टाकण्यासाठी छान अशी tips मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आता बघा, मी तुम्हाला सुईमध्ये धागा टाकून दाखवते. माझ्यामुळे सुईत धागा पटकन गेलेला आहे, पण जर आपली सुई जर एकदम बारीक असेल तर तेव्हा आपण जर सुईमध्ये धागा टाकायला गेलो तर आपल्याला खूप असा त्रास होते. मग आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरी असलेला पेन जो याच्यामधली रिफिल संपली की आपण फेकून देतो, पण फेकून न देता याचा छान असा आपण एक टूल्स बनवणार आहोत. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याकडे असलेली जी झाडणी असते त्याचा जो वायर असतो तो आपल्याला इथे घ्यायचा आहे. आता बघा, इथे मी तीन इंच असा वायर घेतलेला आहे, कारण की त्याची थोडी लांबी अशी आपल्याला जास्त ठेवायची आहे म्हणून. आता आपलं जे त्याचं समोरचं टोक असते त्या टोकामध्ये आपल्याला सुरुवातीला हा जो वायर आहे हा असा घालून घ्यायचा आहे. यांनी काय होईल की अर्धा वायर आपल्याला वर ठेवायचा आहे व अर्धा असा खाली काढायचा आहे. आता एका साईडनं असे तो जो वायर आहे तो असा काढून घ्यायचा किंवा मधोमध काढून घ्यायचा आणि हे झाकण या पेनाला लावून घ्यायचं. पेनाला लावल्यानंतर तुमच्या लगेच लक्षात येईल की ते छान असं छोटंसं म्हणा किंवा आपल्या सुईमध्ये धागा टाकण्यासाठी एक टूल्स बनून तयार होतं. बघा, इथे आपल्याला चिकटपट्टी लागली नाही किंवा आणखी दुसरं काहीच लागलं नाही, फक्त एक वायर लागलेला आहे आणि एक पेन लागलेला आहे. आता बघा, याचा जो समोरचा भाग आहे याला आपल्याला थोडंसं दुमडून घ्यायचं आहे की जेणेकरून सुईमध्ये हे समोरचा जो भाग आहे तो अगदी सहज जाईल. तर आता मी तुम्हाला सुईमध्ये याला टाकूनसुद्धा दाखवते. तर इथे बघा, सगळ्यात छोटी सुई आहे ज्याने मी माझ्या घरी फॉल लावत असते तीच सुई इथे मी घेतलेली आहे किंवा तुरपाई करत असते. आता अगदी एकही सेकंद लागत नाही व हा वायर या सुईच्या छिद्रामध्ये जातो. आता आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला हा जो धागा आहे हा समोर असा ओढून घ्यायचा आहे आणि ओढल्यानंतर आपल्याला ही सुई याच्यातून काढून घ्यायची आहे. अगदी एक ते दोन सेकंदामध्ये सुईमध्ये धागा हा ओवला जातो. ही tips तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. इथे बघा, सुईमध्ये धागा टाकायला आपल्याला बिलकुलच वेळ लागला नाही, म्हणून ही आहे सुईची पेनावर कमाल. तर नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.